Sangli M T S English medium स्कूलतर्फे छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी. शिवपाळणा पारंपरिक वेशभूषित रणरागिणींची शोभायात्रेने सर्वांचे लक्ष वेधले. Sangli M T S English medium स्कूलतर्फे छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पाचवी ते आठवीचे चारशे विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केले. तसेच पालक व शिक्षकांनी पारंपरिक वेशात लेझिम, झांज, पाळणागीत इत्यादीमध्ये सहभाग नोंदवला. तसेच पालकवर्गाने उत्स्फूर्तपणे घोडे, रथ, उंट यामध्ये आपल्या पाल्यांना बालशिज शिवाजी, जिजाऊ, झाशीची राणी यांच्या वेशभूषामध्ये सवार करून शोभायात्रेने सगळ्यांचे लक्ष वेधले. एम टी एस स्कूलच्या मुख्याध्यापिका सौ इंदिरा पाटील मॅडम, उपमुख्याध्यापिका अंजना कोळी मॅडम, अतुल सर, पालक प्रतिनिधी सुप्रिया म्हैसरकर यांनी कार्यक्रमाचे संपूर्ण आयोजन केले आणि नियोजन केले. सौ अनिता शिंदे मॅडम यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. Bureau report, S B N Marathi, Sangli.